2016मध्ये रहिमतपूर नगरपालिकेचं इलेक्शन झालं. त्याच्यानंतर 2021 साली मुदत संपली. त्याच्यानंतर 4 वर्ष हे प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली नगरपालिकेचं कामकाज चालू आहे. परंतु नगरपालिकेचं आत्ता इलेक्शन डिक्लेअर झाल्यामुळे मतदार याद्या वगैरे प्रसिद्ध झाल्यामुळं काही आपल्याला माहीतच आहे की त्या मतदार याद्यामध्ये उलटसुलट नावं झालेली आहेत, कुणाची नावं वगळली गेलेली आहेत, हे आपल्याला माहीतच आहे. तरी पण त्या हिशोबानं समोरच्या पार्टीनं नगर उत्थान महाअभियानांतर्गत रहिमतपूर नगर परिषदेतील मलनिसारण केंद्र STP याची रक्कम 32 कोटी असून कराड उत्तर मतदारसंघाचे त्यावेळीचे आमदार सन्माननीय बाळासाहेब पाटील, रहिमतपूरचे माजी नगराध्यक्ष सन्माननीय सुनील माने भैयासाहेब, माझे सर्व सहकारी नगरसेवक, आपल्या सर्वांना माहीत आहे की भुयारी गटर योजनाचे काम करण्यासाठी दूरदृष्टी ठेवून रहिमतपूर नगरपरिषद सुधारित विकास आराखडा हा नगरपरिषदेच्या जागेत आपण जागा आरक्षित करून ब्रह्मपुरी रस्ता या ठिकाणी जागा आरक्षित केली आणि त्यानुसार आपण रहिमतपूर नगरपरिषदेचे कार्यामध्ये त्यावेळेचं इस्टिमेट वगैरे करण्याची सुरुवात केली आणि ती प्रक्रिया चालू करत असताना ते काम वरीलप्रमाणे नेमलेल्या समितीमार्फत रहिमतपूर शहराची भौगोलिक चढ उतार याचा सर्वे करून या प्रकल्पाचा अहवाल अंदाजपत्रक तयार करण्यासाठी अंदाजपत्र मुख्य अभियंता महाराष्ट्र जीवन प्राधिकरण पुणे येथे तांत्रिक मान्यतेसाठी पाठवण्यात आले. त्यानुसार अजितदादा पवारसाहेब असतील, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री बाळासाहेब पाटील, माजी सहकार तथा पालकमंत्री सातारा जिल्हा यांच्या माध्यमातून प्रकल्पास अहवालास मान्यता आलेली आहे. वरील प्रकल्प 4 मार्च 2024 आणि रोजी महाराष्ट्र शासन नगर विकास विभागाच्या शासन निर्णयानुसार अनुक्रमे स्वच्छ महाराष्ट्र अभियान 20(2) अंतर्गत नगरोत्थान महाअभियान अंतर्गत प्रशासकीय मान्यता अजितदादा पवारसाहेब, बाळासाहेब पाटील सहकार मंत्री तसेच सन्माननीय सुनील माने भैयासाहेब मलनिसारण प्रकल्प वस्तुस्थितीप्रमाणे शासकीय मान्यता प्रशासकीय अधिकार हे खरं पाहता आपल्याला माहीतच आहे. ह्या तारखा वगैरे मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. ह्या त्यावेळेच्या तारखा आणि आपल्या मतदारसंघाची निवडणूक ही 11 डिसेंबर 20/11/24 रोजी विधानसभेची निवडणूक झाली आणि आपली प्रशासकीय मान्यता त्यामध्ये ह्याच्यामध्ये दिलेले बघा तुम्हाला 15 मार्च 2024 हे अगोदर काम झालेलं आहे, त्याची प्रशासकीय मान्यता मिळवलेली आहे. परंतु आता रहिमतपूरच्या नगरपालिकेचं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून रहिमतपूरमध्ये विकास कामाचे नवनिर्वाचित आमदार यांनी विकास कामाचे बोर्ड लावलेले आहे. खरं तर ही मान्यता अगोदर आणलेली आहे आणि नंतर त्यांनी हे बोर्ड लावले गेलेले आहेत, त्यांचं इलेक्शन नंतर आमदार झालेले आहेत. परंतु हे करत असताना रहिमतपूरमधील सर्व नागरिकांना माहीत आहे, गेले 30-35 वर्ष रहिमतपूरमध्ये सुनील माने भैयासाहेबांच्या नेतृत्वाखाली विकास कामाची घोडदौड सातत्यानं चालू आहे. परंतु त्यातील बरीचशी विकास कामं आम्ही करत असताना नागरिकांना देखील आम्ही आव्हान करून सर्वांना माहीत आहे या विकास कामाची सातत्याने नगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही करत असतो आणि त्याचा कधीही आम्ही असा गाजावाजा करत नाही. परंतु रहिमतपूरमधील नागरिकांची सेवा करणे हाच आमचा एक मूळ हेतू असतो. परंतु रहिमतपूर नगरीतले सर्व नागरिक सुज्ञ आहेत, हे कधीही भूलथापाला बळी पडणार नाही.
माननीय श्री सुनील माने यांच्या नेतृत्वाखाली गेली 25 वर्ष झालं या रहिमतपूरमध्ये विकासाची घोडदौड चालू आहे. परंतु गेले 3-4 वर्ष झालं ज्या वेळेला प्रशासन या ठिकाणी लागू झालं आणि गेले 2 वर्षापूर्वी महाराष्ट्रात सत्ता बदल झाली आणि त्याच्यानंतर या रहिमतपूरमध्ये जे आत्ता 2024 नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जे विद्यमान आत्ता कराड उत्तरचे लोकप्रतिनिधी आहेत, विद्यमान आमदार, या रहिमतपूर नगरपालिकेचे इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून या जनतेत दिशाभूल करण्याचं काम सातत्याने या 15 दिवसात आमच्या सर्वांच्या लक्षात आलं. म्हणून ही खरं तर पत्रकार परिषद आयोजित केली. आमचे सहकारी माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष आनंद कोरे यांनी सांगितलं 55 कोटीचे फ्लेक्स जागोजागी या रहिमतपूरमध्ये लावलेले आहेत, परंतु त्याच्यातील 32 कोटीचं काम STP म्हणलं मलनिस्सारण योजना म्हणून आहे, रहिमतपूर नगर परिषद मलनिस्सारण प्रकल्प STP, एकूण 32 कोटीचं काम आहे. हे त्या फ्लेक्सवर आम्हाला दिसून आलं. परंतु या पत्रकार परिषदेत सांगण्याचा उद्देश एकच आहे की या रहिमतपूरचे नेते सुनील माने यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आनंद कोरे असतील, सर्व सहकारी असतील आणि त्यावेळचे आमदार कराड उत्तरचे आमदार श्री माजी आमदार श्री बाळासाहेब पाटील आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून या ठिकाणी प्रस्ताव त्या काळात सादर झालेला आहे. परंतु 32 कोटीचं काम आम्हीच केलं असं भासवण्याचं काम या फ्लेक्सच्या माध्यमातून होतं आहे. पत्रकार बंधू, तुम्ही मला सांगा, लग्नाच्या अगोदर कधी मुलगा होतो का हो? हां, लग्न अगोदर व्हायचं आहे, त्याच्या अगोदरच ह्यांनी बरीच कामं अशी या ठिकाणी लावलेली आहेत. आम्ही बाकीच्या कामाबद्दल बोलत नाही, तुम्ही अवश्य कामाची, तुम्ही केलेल्या कामाची बोर्ड लावा, आमचं त्याच्यात काय ऑब्जेक्शन नाही. कारण 25 वर्ष झालं आहे रहिमतपूरनं सर्व जनतेनं पाहिलेलं आहे विकास कुणी केला. इलेक्शन आले की तात्पुरते फक्त बोर्ड लावले जातात, परत त्याला निधी उपलब्ध होत नाही आणि काम होत नाहीत. ही गेले 15-20 वर्ष रहिमतपूरची जनता जाणून आहे. त्यामुळं या पत्रकार परिषदेत आम्ही एवढंच ऑब्जेक्शन घेतो आहे, 32 कोटीचं काम 4 मार्च 2024 व 15 मार्च 2024 रोजी महाराष्ट्र शासनाच्या नगरविकास विभागाच्या शासन निर्णयानुसार स्वच्छता अभियानांतर्गत या ठिकाणी मंजूर झालेला आहे. त्यावेळचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब असतील, माननीय श्री बाळासाहेब पाटील असतील, सुनील माने असतील आणि आनंद कोऱ्यांचे सर्व सहकारी असतील, यांनी या ठिकाणी मंजूर करून घेतलेलं आहे. पण कुणीही या ठिकाणी या कामाचं फुकटचं श्रेय घेऊ नये आणि जनतेची दिशाभूल करू नये म्हणून या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. अजून यानंतरसुद्धा आमच्या पत्रकार परिषदा होतील. आम्ही ज्या वेळेला पत्रकार परिषद घेऊ त्यावेळेला तुम्हाला त्या ठिकाणी सखोल माहिती दिली जाईल. फक्त जनतेनं या भूलतापांना बळी पडू नये अशी मी एक नागरिक म्हणून, एक माजी नगराध्यक्ष म्हणून या ठिकाणी आपणाला विनंती करतो. एवढंच मी या पत्रकार परिषदेत सांगू इच्छितो.